आजचा विमानाचा प्रवास, हेलिकॉप्टरचा प्रवास हा करणं आज मी थांबवला आणि म्हणून मुंबईच्या सभेला प्रत्यक्षात मी काही उपस्थित राहू शकलेलो नाही, परंतु टेक्नॉलॉजी एवढी ऍडव्हान्स झालेली आहे की मी जिथे बसलोय तिथनं आपल्याशी असताना बोलू शकतो अशी परिस्थिती आहे. मुंबईतल्या तमाम नागरिकांना आणि विशेष करून एस आर एची योजनेमधले अडकलेले आहेत, अर्धवट प्रोजेक्ट्स आहेत, घर भाडं मिळत नाही, घर कधी मिळेल याची गॅरंटी नाही, अशाच्या संदर्भातला आपण मोर्चा काढला होता आणि मोर्चा काढून आपण मागणी केली होती की हे प्रायव्हेट बिल्डर्स बांधत नाहीत, अर्धवट सोडतात, त्याच्यामुळे यांच्याकडून काढून घेण्यात यावं. एम एम आर डी असेल, म्हाडा असेल किंवा इतर कुठलीही गव्हर्नमेंट एजन्सी असेल, त्याला ही जर कामं दिली तर वेळेवरती भाडंही मिळेल, वेळेवरती घरे घरही मिळतील आणि लोकांना कुठल्याही पद्धतीने तोंड द्यावं लागणार नाही अशी परिस्थिती आहे. आपली ही मागणी शासनाने मान्य केली, त्या पद्धतीने जी आर ही काढला, परंतु कुठली योजना कुठल्या खात्याला द्यायची, कुठल्या ऑर्गनायझेशनला द्यायचं याचा अजून निर्णय झालेला नाही. माझा तमाम एस आर एचा मतदार मतदार जो आहे त्याला आव्हान आहे की यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे आपण उभं राहिलात, मतदान केलं तर या प्रश्नाला आपण तडीस जाऊ शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. मुंबईतल्या असणाऱ्या अनेक समस्या आहेत की ज्याची चर्चा या ठिकाणी होऊ शकते. विशेष करून महिलांची असणारी परिस्थिती ही अत्यंत दयनीय आहे. अनेक मुंबईतल्या अशा वस्त्या आहेत की ज्यांना दिवसभर पाणी मिळत नाही, पण रात्रीचं बारा नंतरचं पाणी मिळतं अशी परिस्थिती आहे. मला जाणीव आहे की कॉर्पोरेशनचं निवडणूक नाही, परंतु कायद्याने एकदा बंधन केलं की सायंकाळी सातच्या आत सर्व नगरपालिका, महानगरपालिका यांनी पाणी दिलं पाहिजे असा कायदा झाला तर तो कायदा मुंबईतल्या महानगरपालिकेवरती सुद्धा बंधन येतो आणि आज जे बारा बारा दोन दोन वाजता पाणी येतं ते थांबून दहा वाजेपर्यंत पाणी मिळेल आणि जी झोपेचं खोबरं होतं ते थांबण्याची शक्यता त्या ठिकाणी आपल्याला वाढवता येते. मुंबईमधला अजून एक सगळ्यात महत्वाचा आहे सबर्बनचा जो भाग आहे, त्या सबर्बनच्या भागामध्ये आता अडानी पॉवर हाऊस आलेला आहे. यापूर्वी टाटा होतं, टाटांनी रिलायन्सला विकलं, रिलायन्सनी आता अडवाणी अडानीला विकलं, अशी परिस्थिती आहे. बेस्ट हे जे मुंबईमध्ये इलेक्ट्रिसिटी सप्लाय करते आणि अडानी हे जे सबबमध्ये इलेक्ट्रिसिटी सप्लाय करतो, त्याच्यातल्या दरामध्ये आपण फरक बघितला तर बेस्ट ही स्वस्त दरात ग्राहकांना वीज देते आणि अडानी जे आहेत हे महागडं वीज देतात, अशी परिस्थिती आहे. एकाच शहरामध्ये दोन रेट्स इलेक्ट्रिसिटीचे आहेत अशी परिस्थिती आहे. हा प्रश्न सहज सोडवू शकतो आपण आणि अडानीकडून वीज देण्याचा जो भाग आहे तो काढून घेऊन बेस्टकडे जर दिला तर मी असताना मानतो की शहरामध्ये बेस्ट जी वीज दे विजेचा दर आहे तोच सबर्बन मध्ये लागू शकतो आणि अनेक जणांना त्याचा फायदा होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. जी जाणीव नसलेली भाग जी आहे त्याच्याबद्दल मी आपल्याशी असताना बोलतोय, ती म्हणजे आज बेस्ट मधलं सबसिडी जी आहे ती कमी होत जाते. इलेक्ट्रिसिटी मधनं बेस्ट हे कमवतं आणि ट्रान्सपोर्टमध्ये वापरतं अशी असणारी परिस्थिती आहे. जे बेस्टचे आजचे दर आहेत ते उद्या पन्नास टक्क्याने आपल्याला कमी करता ये येतील जर अडानीकडून विजेचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते काढून घेऊन बेस्टला दिलं तर अशी असणारी परिस्थिती आहे आणि मुंबईतलं ट्रान्सपोर्ट हे पुन्हा स्वस्त करता येतं असा भाग. या सगळ्या मुंबईच्या समस्यांकडे पाहत असताना मी आपल्याला सगळं एवढंच सांगणार आहे की अनेक प्रश्न आहेत की ज्याच्याबद्दल मी या ठिकाणी बोलू शकतो, परंतु इथेच थांबून जे महत्वाचा मुद्दा आहे तो मी या ठिकाणी घेणार आहे. ओबीसीचं आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुप्रीम कोर्टाने थांबवलेलं आहे. थांबवत असताना सुप्रीम कोर्ट असं म्हटलंय की सत्तावीस टक्के सरसकट आरक्षण देणं हे शक्य नाही. याचं कारण की स्वायत्त संस्था ज्या आहेत त्या स्वायत्त संस्थाच्या हद्दीमध्ये ओबीसी खऱ्या अर्थाने सत्तावीस टक्के आहेत की किती टक्के आहेत याची माहिती नसल्यामुळे सरसकट सत्तावीस टक्के देणं हे शक्य नाही आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने उद्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घेतल्या तर ओबीसीला आरक्षण राहणार, म्हणजे पॉलिटिकल आरक्षण राहणार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. जी भीती आहे ती मी या ठिकाणी व्यक्त करतो. विधानसभेच्या निवडणुका एकदा झाल्या की मग ओबीसीना जे शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळल्या जाते त्याच्यावरती पूर्णपणे गदा येण्याची शक्यता आहे. ते थांबवल्या जातील आणि त्यांची था आणि ती थांबवण्याची प्रथा एकच होणार आहे आणि ती म्हणजे की विधानसभेमध्ये ठराव मांडला जाईल की ओबीसीचं जनगणना करा, टक्केवारी आपण पहिल्यांदा शोधून काढू आणि टक्केवारी शोधून काढल्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये आणि सर्व्हिसमध्ये जे ओबीसीचं आरक्षण आहे त्यांच्या लोकसंख्ये लोकसंख्येप्रमाणे त्या ठिकाणी देता येईल आणि लोकसंख्या जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती हे सभागृह देत आहे. म्हणजे कोर्टाने राजकीय आरक्षणाला स्थगिती दिली, विधानसभा जी आहे नोकरी आणि सर्व्हिस याच्यामधला स्थगिती त्या ठिकाणी देऊ शकते आणि आरक्षण पूर्णपणे संपवल्या जाऊ शकतं अशी परिस्थिती आहे. ही एका बाजूला ओबीसीची परिस्थिती, दुसऱ्या बाजूला एस सी एस टीची आपण विचारात घेतलं तर सुप्रीम कोर्टाने मध्यंतरी निर्णय दिला की वर्गीकरण आणि क्रिमिलेयर हे लागू होऊ शकतात आणि लावल्याच गेला पाहिजे. जाता जाता एकनाथ शिंदेच्या सरकारने, भारतीय जनता पक्षाच्या सरकारने पाटण्याच्या हायकोर्टाचं रिटायर्ड हायकोर्ट जजचं वन मॅन कमिशन त्या ठिकाणी नेमलंय आणि त्या वन मॅन कमी त्या वन मॅन कमिशनला सांगण्यात आलेलं आहे की हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय कशा रीतीने अंमलबजावणी करावा याचं त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे. मुळात माझ्याकडे असणारा आरक्षणातला एक वर्ग रिझर्वेशन इन प्रमोशन हा आग्रह धरतोय की आमचा प्रश्न तुम्ही मांडा, त्यांचा प्रश्न आम्ही मांडतोय याच्याबद्दल दुमत नाही, परंतु या सगळ्या वर्गांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की सुप्रीम कोर्टाने जी क्रीमी लेअरची डेफिनेशन दिलेली आहे ती डे ती डेफिनेशन ही महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. सुप्रीम कोर्टाने असं म्हटलंय की एखाद्या कुटुंबाने आणि त्या कुटुंबातल्या सदस्याने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रीमी लेअर मध्ये येतं. आता क्रीमी लेअर मध्ये कुटुंब आलं म्हणजे काय, तर यापुढे त्याला आरक्षण मिळणार नाही, तो आरक्षणाच्या आधी यादीतून बाहेर गेलेला आहे. हा निर्णय घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. या निर्णयातून नुकसानच होणार आहे एस सी एस टी वर्गाचं. सुप्रीम कोर्टाला हा निर्णय देण्याचा अधिकार नाही अशी परिस्थिती आहे. आता अनेक जण मला असं म्हणतात की आपण सेमिनार घेऊ, आंदोलन करू, मोर्चे काढू. त्या सर्वांना माझं सांगणं आहे की ती स्टेज गेलेली आहे, ती स्टेज आता राहिलेली नाही. आपल्याला आता या ठिकाणी लढायचं असेल तर आमदार निवडून आणणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आमदार निवडून आणलं तर शहाबानोचा निर्णय जसा मुसलमान समूहाने फिरवला, कोर्टाचा शहाबानोचा निर्णय मुसलमानाने फिरवला, तशाच पद्धतीने आपल्याला सुद्धा हा निर्णय त्या ठिकाणी फिरवता येतो. पण केव्हा? ज्यावेळेस आपल्याकडे आमदार असतील त्यावेळेस. एकदा आमदार आपल्याकडे आले किंवा ज्याला कोणाला सरकार करायचं आहे त्याच्याबरोबर आपण असताना जायचं, जात असताना त्याला म्हणायचं की हा ठराव विधानसभेमध्ये मंजूर झाला पाहिजे की सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय चुकीचा आहे. वर्गीकरण आणि क्रीमी लेअर लावणं हे पॉलिसी मॅटर आहे आणि पॉलिसी मॅटर हे सुप्रीम कोर्टाला निर्णय घेता येतो का? आमच्या मताप्रमाणे सुप्रीम कोर्टाला पॉलिसी मॅटर निर्णय घेता येत नाही आणि म्हणून तो रद्द करण्यात यावा ही परिस्थिती आहे. मी तमाम फुले शाहू आंबेडकरी जनतेला आवाहन करतोय की महात्मा फुले फुलेपासून सुरुवात झालेला लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामार्फत एक स्वरूप आणलं, एक आकार आणला आणि त्याच्याच बरोबर जगण्याचं, मानाचं, पानाचं, सन्मानाचं एक साधन त्यांनी उभं केलं आणि ते म्हणजे आरक्षण. मी दुसरं एक उदाहरण आपल्याला देतो की एखादा माणूस आहे, त्या माणसातलं हृदय काढलं तर काय होतं? तो जिवंत राहतो की मरतो?
तो माणूस मरतो. त्याच पद्धतीने संविधानामधलं आरक्षण हे जीवन तत्व आहे, समतेचं तत्व आहे, बरोबरीचं तत्व आहे, बंधुभावाचं तत्व आहे. संविधानातून हे जर बाहेर पडलं तर नुसती लोकशाही शिल्लक राहते, याच्या पलीकडे काही राहत नाही. आणि म्हणून माझा आव्हान आहे तमाम आंबेडकर जनतेला की मुंबईमध्ये अनेक विधानसभा मतदारसंघातून उमेदवार उभे आहेत, त्या सर्वांची निशाणी एकच आहे, त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. तेव्हा गॅस सिलेंडरच्या निशाणी समोरचं बटन दाबून आपण यांना विजयी करा. माझं आव्हान पुन्हा असणाऱ्या फुले शाहू आंबेडकरी जनतेला आहे की आपण जिंकत नाही हे आपल्या डोक्यामध्ये आहे. आपल्या डोक्यामधलं जे आहे ते चुकीचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. अनेक मतदारसंघामध्ये फुले शाहू आंबेडकरांना मानणारा हा सत्तर सत्तर हजार मतदार आहे. मी वरळीचंच उदाहरण घेतलं, वरळीचंच उदाहरण आपण घेतलं तर त्या वरळीच्या मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर हजार फुले शाहू आंबेडकरांना मानणारा समूह आहे. त्याच्याच बरोबर लाखभर मानणारा ओबीसीला मानणारा समूह आहे. या दोघांना आपण असं एकत्र केलं आणि बसलं तर विजय आपला निश्चित आहे. आणि म्हणून आपण सर्वजण विजयाच्या दृष्टीने विचार करायचा. एकूण एक मतदान फुले शाहू आंबेडकरांचं वाद्यांचं पडलं तर विजय आपला आहे. तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण विजयी करा ही अपेक्षा बाळगतो. जय भीम, नमस्कार.
बाळा.